जय शिवराय मित्रांनो, उद्या दुपारनंतर म्हणजे 31 जुलैला 4 ते 3:30च्या सुमारास उघडीप ही चांगली व्हायला सुरुवात होईल. राज्यात सर्वत्र सूर्यदर्शनाला वेळ आणि जो काही टायमिंग मिळते आहे ते उद्या 31 जुलैला दुपारनंतर ही मिळणार आहे. इथून पुढे राज्यामध्ये जवळपास 7 ऑगस्टपर्यंत वातावरण हे चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कामे करता येईल अशा पद्धतीनं आहे. पण ह्या वातावरणामध्ये काही अटी आहेत, त्या म्हणजे अशा आहेत. रोज 31 जुलै, 1 ऑगस्ट, 2 ऑगस्ट ते 3 ऑगस्ट सकाळच्या पहारी वातावरण हे 2 तासासाठी 3 तासासाठी गोंगारण घालणार आहे. आभाळ याच्यामध्ये येत राहणार आहे. हलक्या बारीक सूक्ष्म कणांचा पाऊस या काळामध्ये होत राहील, पण आता वापसा होईल अशी परिस्थिती आहे. ज्यांच्या रानाने पाणी धरलंय किंवा चिभडा अवस्थेमध्ये आहे अशा रानांचा इतिहास तुम्हाला सांगायची गरज नाहीये. पण पुढील काळामध्ये सुद्धा उघडीप 7-8 दिवसाची मिळाल्याच्या नंतर सुद्धा राज्यात पुन्हा पाऊस आगमन करतो, याबद्दल आपण सातत्यानं ह्या उघडी संदर्भातही सातत्यानं सांगत आलेलो आहे. त्यानंतर परिस्थिती बघा, 8 ऑगस्ट पासून किंवा काही ठिकाणी 10 ऑगस्ट पासून ते 15 ऑगस्ट पर्यंत पुन्हा पावसाची राहणार आहे. यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना थोडा त्रासदायक या वातावरणाचा आढावा असेल. सविस्तर माहिती तुम्हाला YouTube आणि फेसबुकवरतीही दिलेली आहे. जय शिवराय, धन्यवाद.